hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Sunita Gruhini Special. तर आज आपण खरवसाचे दूध कसं शिजवायचं ते पाहायचं आहे. खरवस आम्ही लहानपणी खूप खात असायचो, पण आता सध्या खरवस म्हणजे काही हेच माहिती नाही लोकांना. गाईला जेव्हा बछडा होतो तेव्हा 3 दिवसापर्यंत त्याचे दूध अशा प्रकारे शिजवून वडे तयार करतात. इथे पाहू शकता हे तिसऱ्या दिवसाचं दूध आहे. अशा प्रकारे मी बनवलेलं आहे. तर याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. चपातीसोबत पण हे शिजवलेलं दूध आपण खाऊ शकता. पहिल्या आणि दुसऱ्या दिवशीचे जे दूध असतं त्याचे वडे बनतात. तिसऱ्या दिवसाचं जे दूध आहे ते अशा प्रकारे शिजवलं जातात. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. त्या अगोदर मी 16 सोमवारची पूजा केली होती. तर इथे पाहू शकता माझे हे 5वा सोमवार होता आणि मी इथं पूजा केलेली आहे. तर पूजेच्या दिवशी घरातलं वातावरण खूप छान असतं. आणि तर तुम्हाला 16 सोमवारच्या पूजेची माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा. तर इथे पाहू शकता 1 लिटरवर इतकं दूध आहे आणि त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक पातेलं, शिजवण्यासाठी मोठं पातेलं आणि बडीशोप इलायचीचं पावडर आणि गोडीनुसार गूळ आणि दूध. तुम्ही साखर टाकलं तरी चालेल आणि तो गूळ जास्त छान वापरला तर. तर इथं मी अगोदर काय केले बघा, दूध थोडंसं गरम केले, घट्ट होतं का पाहिलं, कारण घट्ट होत असेल तर त्याची करण्याची पद्धत थोडी वेगळी असते. म्हणून मी इथं चेक केलं तर घट्ट दूध होत नाही. तर थोडंसं दूध पातेल्यात टाकल्यावर ते दूध उकळायला लागलं. मग तर इथं दूध उकळायला लागलेलं आहे. आता मी बाटलीतील दूध सर्व पातेल्यात घालून गरम करून घेणार आहे. ते पाहू शकता आपण गॅसवर पातेलं ठेवलं आणि त्यात हे दूध ओतून घ्यायचं आहे आणि बारीकवर हे दूध शिजू द्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आपल्या इकडं गूळ बारीक करून घ्यायचं आहे. आणि हा पातेलं जेव्हा गॅसवर ठेवतो आपण अधूनमधून हलवत राहायचं आहे सारखं. इथे पाहू शकता दूध किती घट्ट आहे. तर दूध उकळायला लागलेलं आहे. इकडे मी गूळ आपल्याला आवडीनुसार बारीक करून घ्यायचा आहे. तर गूळ आपण दुधामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपण हलवून घ्यायचं आहे.
आपण दुधामध्ये गूळ टाकल्यावर या दुधाचा रंग अगदी खूप सुंदर असं हलकं चॉकलेटी म्हणजे चहासारखं व्हायला लागतो. आणि पुन्हा आपण इथे हलवून घ्यायचं आहे. आता आपण इथं बडीशोप, इलायची, सुंठ आणि थोडंसं जायफळ वाटून घ्यायचं आहे आणि या दुधात मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा हलवून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर हे दूध शिजून घ्यायचं आहे. तर इथं दूध टाकल्यावर बघा, असं दूध आपण जेव्हा पनीरसाठी फाटतो त्या पद्धतीने इथे हे झालेलं असतं, कारण हे तिसऱ्या दिवसाचं दूध अशाच पद्धतीने शिजवून खातात. तर गुळाचे खडे विरघळेपर्यंत छान शिजवून घ्यायचे, म्हणजे 20 ते 25 मिनिटं, कारण हे पचायला थोडं जड असतं, त्यामुळे जरा उशिरापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी अर्धा झाकण ठेवून अगदी मंद गॅसवर हे दूध शिजवणार आहे. तर मी 20 ते 25 मिनिट लागले मला हे दूध शिजवायला. तर अशा प्रकारे हे दूध खरवसाचं दूध शिजवलेलं आहे. तर आपण नुसतं वाटीत घेऊन असंच पण खाऊ शकता, कारण त्याचे एक एक कण जेव्हा दातात येतात तेव्हा खूप छान त्याची टेस्ट येते. नसेल तर तुम्ही चपातीसोबत पण या खरवसाच्या दुधाला खाऊ शकता. तर तुमची आवडीनुसार तुम्ही याला खायला घ्यायचं आहे. तर थोडंसं त्याच्यावर पाणी पण घ्यायचं आहे, कारण त्या पाण्यात जास्त गोडवा असतो. तर हे अशा प्रकारे आपलं खरवसाचं तिसऱ्या दिवसाच्या दुधाचं तयार झालेलं आहे. तर तुम्ही कधी ट्राय केलं का, नसेल तर एकदा खाऊन बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.